परंतु माझी नम्रपणे पत्रकार बांधवांना पण विनंती आहे की नेमकं ह्या पत्रकार परिषदा अगोदरच झालेली या मंजुऱ्या बसस्थानकची मंजुरी असत किंवा ग्रामीण रुग्णालयाची या मंजुऱ्या गेल्या दीड वर्षापूर्वीच्याच मंजुऱ्या आहे त्याला उदाहरण जर द्यायचं म्हणलं तुम्हाला तर नऊ आठ दोन हजार चोवीसचा हे बसस्थानकचं जे हे आदेश आहे मंजूर झालेलं आपलं काम चौदा कोटी नव्याण्णव लाख पन्नास हजार होतं बरोबर आणि त्याच्यामध्ये कसा पाठपुरावा झाला काय झालं ह्याच्यामध्ये मी आमदार असताना जी ह्याच्यामध्ये माझ्या नावाची उल्लेख करून पत्र व्यवहार आहेत सगळे तसं आहे का त्यांच्याकडं काय म्हणते नाही का तशी काय ह्या म्हणजे सगळं कार्यकर्त्या राजेंद्र वगैरे सगळे असं पाठपुरावे आम्ही केलेले किंवा त्या काळामध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते साहेब उपमुख्यमंत्री होते आणि त्या कालखंडामध्ये आपलं बसस्थानक मंजूर झालेलं आहे त्यांना माहिती पण नाही त्याच जागेवरती बसस्थानक होणार आहे आणि उलट जर आपलं डी पी त्या डी पीमध्ये सुद्धा शिवतनगरला जाताना पूजा बाजूला डेम्पोचं रिझर्वेशन पण त्याच्यामध्ये आहे टिपू पलीकडे होणार आहे खाली यशवंत नगरला अर्धा किलोमीटर आणि त्याच जाग्यावरती बसताना होणार आहे मंजुरी वगैरे रुग्णालय पण जवळपास साडेतीन वर्ष आता जाग्याचा जा प्रश्न तो सुद्धा त्याच्या वेळी नव्हता तुमचं माहीत सांगतो कारण सगळं तयार करून ठेवलेलं आता पंधरा महिन्यानंतर ती पत्रकार परिषद घेतात जाग्याचं म्हणजे ही तालुक्याचं दुर्दैव आहे या ठिकाणी ज्या मंजुऱ्या पूर्वी झालेल्या आहेत किंवा काम मंजूर झालेले क्रेडिट घेण्याचा कुठलाही प्रश्न उद्भवत नाही आणि हे कुठलंही काम करू शकत नाही आणि काही होणार पण नाही म्हणतात ना त्यातला प्रकार आहे काही संबंध नाही काही नाही हे सगळे बसताना पेपर आहेत माझ्याकडे कागदपत्र आहेत ह्याच्या मंजुऱ्या शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना साहेब उपमुख्यमंत्री असताना दादा त्या कारकिर्दीतला हा सगळा विषय बस स्थानकचा आणि ग्रामीण रुग्णालयाचा उपजिल्हा रुग्णालयात कोणा कोणत्या काळात केलं कोर्ट केलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी त्या त्यावेळेच्या त्यामुळं नव्यानं ह्यांनी मूळ खडा सुद्धा ह्याचा आमदार पोटा जर सोडला तर ह्यांनी कुठलाही कृपयाचा निधी या तालुक्यामध्ये आमदाराने पण कोणत्या खासदारांना पण या ठिकाणी आणलेला नाही आणि हे आणू शकत नाही तुमच्या माहिती त्यामुळं विनाकारण क्रिकेट घेण्याचा आणि जनतेची दिशा करण्याचा कुठलाही प्रयत्न नये सगळ्या जनता आज बाजार समिती सत्ता आणली सर सभापती झाले ताई नगराध्यक्ष सत्ता शहर आणि ग्रामीण मधल्या जनतेच्या आशीर्वादाने मिळाले आम्ही शब्द लिहिले आहेत स्वतः या ठिकाणी पालकमंत्री आणि वन मंत्री दोघही दोया दोन्ही सत्काराला लवकरच बार्शीमध्ये मध्ये येतील आणि पंचायत समिती झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या सगळ्यांना म्हणजे सत्कार करण्याकरता सुभाष देण्याकरता मार्गदर्शन करण्याकरता आणि बार्शी तालुकाला भरघोस निधी देण्याकरता या ठिकाणी बार्शीमध्ये पण लवकरात लवकर साहेब सुद्धा येतील दहा दहा कोटी सत्याहत्तर टेंडर निघाला म्हणते पण हे सुधारणाचा पॉवरुरी जर कुणी मंजूर केली हा विषय विषय आणखी त्याला जवळपास पस्तीस चाळीस कोटी रुपये लागणार तो विषय पण माहिती नाही कशा पद्धतीने करायचं काय करायचं अर्धवट माहिती तिथं मंत्रालयामध्ये घेऊन त्याला लागणार उदाहरणार्थ पाहण्याच्या बाबतीमध्ये एक पंधरा महिने झालं विधानसभा म्हणून पंधरा महिने होऊन गेले एकदा सुद्धा तो विषय त्यांनी हातामध्ये घेतला आता आम्ही पत्र वगैरे तयार केले जी वाढीव निधीच्या आवश्यकता आपली त्याचं सुद्धा जीवन प्राधिकरणकडे शेवटची मंजुरी राहिलेली आहे त्याची मंजुरी पुढच्या आठवड्यामध्ये मंगळवारपर्यंत आपण घेतोय आणि जी नगरविकास खात्यानं का मिटिंग काढायची ती मीटिंग पण लवकरात लवकर निघून आपल्या पाण्याची सुद्धा निधी उपलब्ध होईल आणि सांगितल्याप्रमाणे एप्रिलच्या पाणी आपल्या पूर्ण पाईपलाईनचं काम पूर्ण होऊन पाणी सुद्धा इथं येईल आता तात्पुरता आपण बावीस किलोमीटर जोडलं ग्रामीण भागासाठी

आणि या ठिकाणी या ठिकवणुका झाल्या मग तुम्ही विकासाच्या बाबतीमध्ये कुठलंही काम थांबणार नाही ज्याच्यात शब्द दिल्या आहेत ते अत्यंत गतिमान पद्धतीनं सगळा व्यापार चालवते हो बस स्थानकात काही दृष्टक्ष्पसाकार आहे पुन्हा आपल्याला काय करावं लागणार आहे त्याचं सगळं परत त्याची एक बैठक घेऊन सगळे एम डी वगैरे या सगळ्यांना बरोबर घेऊन त्याचा सगळा आराखडा व्यवस्थितच आपल्याला ते Uh, करून बाहेर शॉपिंग सेंटर वगैरे हे आता काही गडबड करण्यात येतात काही अर्थ नाही त्याचं उत्पन्न पण वाढलं पाहिजे सगळ्या गोष्टी त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो की मंजुरी वगैरे ह्याचा काय विषय कुणाचा काही याच्यामध्ये क्रेडिट घेण्याचा त्यांचा संबंध कुठलाच नाही हे काम त्यावेळेस मंजूर झाले बरंच सांगितलं की स्टॅम्प चौक थोडा टपरी म्हणा हे न म्हणा म्हणजे बऱ्याचशा टपऱ्या त्या ठिकाणी अडथळा निर्माण होतो तुझं जर किंवा तिथं काय शॉपिंग सेंटर केल्यानंतर तिथल्या तफाला ती गाडी आपल्याला त्या टपरीवाल्याचं तिथंच पण बसून कारण आपल्या काम करा कुणाचं काम माझा स्वभाव बॉवास आहे कुठलंही काम करताना कुणाच्याही कुटुंबाला धोका होता काम मग कुर्टावाडी रोड जे आहे जो बँडन कोटीचा रोड होता तो अत्यंत संत गतीने चालू आहे बनवायला तर त्याच्या बाबतीत तुम्ही काय कार्य करणार नगराध्यक्ष मॅडम आता निवडून आलेलं नगरपालिका तुमची आलेली आहे आणि त्यांना चार्ज तर घेऊ द्या त्यांना गॅजेट ताई चार्ज घेतली चार्ज घेतल्यानंतर आता काही अधिकारी पण अधिकारी कमी आहे नवीन नव्यानं आधी एकच ये म्हणजे इतकं तिथं थोडं फार मोठ्या अडचणी आहेत तिथं सगळ्या अडचणी की प्रशासन कसं असावं काय असावं या सगळ्यावर आम्ही सकारात्मक चर्चा करून हो, त्याच्यावरती मार्ग निश्चितपणानं काढू चारच्या मुहूर्त आम्ही ठरला आहे का किंवा कधी ठरणार नाही नाही येत ना गॅजेट वगैरे होत नाही सगळं ठरलं नाही नाही गॅजेट आणि गॅजेट वगैरे झालेलं आहे ग्राम शेतकऱ्यांना ग्रामीण भागातल्या लोकांना शब्द दिला होता की बार्शी तालुक्यातील अनेक तरुण बाहेरगावी आहे हे आपलं दुर्दैव आहे तर त्यांना स्थानिक लेवलला रोजगार मिळण्यासाठी आपण तीन या मायदेशाचं धोरण आखलेलं आहे तर त्या संदर्भात काय एकाच प्रक्रिया सुरू झाली जामगावची त्याचं पत्र व्यवहार सुरू आहे मला पत्र पण आले आहेत त्या आरोची वगैरे त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि सामान साहेबांकडे बैठक लावून आता उपायला पण फक्त आता शेतकऱ्यांची बैठक घेणं गरजेचं आहे शेतकऱ्यांचा विरोध होता कामाने याची काळजी आपण प्रथम घेतो वैराचं तर काही कारखान्याची जागा असणार म्हणून तर काही अडचण येणार नाही आणि लवकरात लवकर या वाय डी सीच्या आपल्या तिन्ही ज्या तिने सुरू करण्याच्या दृष्टीकोनातून आपण पाहू शकतो नगरपालिका हे सोशल मीडियावर सध्या चर्चा रंग आहे की कॉप्टर नगरसेवकांची तर काय तुमच्या आता सगळ्या सगळ्या निवडून आलेले नगरसेवक वरामध्ये उमेदवार आणि निरीक्षक या सगळ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे पार्टीमध्ये कुणीही लॉबिंग उपयोग होत नाही काही नाही पार्टीनं त्यावेळेस निर्णय गेले असतात कुणी काही मागायला गेलं तर काही त्याची गुणवत्ता किंवा सगळं गोष्टी त्या ठिकाणी आणि पार्टीला भविष्य काळामध्ये किंवा कशा पद्धतीनं पार्टीला आणखी त्याच्या म्हणजे चार मतं वाटतील त्या दृष्टिकोनातून आपल्याला निर्णय घेणं क्रम प्राप्त असत असा प्रत्येकाला वाटत असतंय की मला हे पद मिळावं ते पद मिळवून मान्यला काही अर्थ नसतो सुटी एखादंच पद असतं आणि असं मागणी असते त्याच्यामुळं सगळ्याच पदाला पात्र कोण नसते सगळं आणि पार्टीमध्ये कार्यकर्त्याचा एवढा मोठा सन्मान आहे की पाता था पाता था। न, प्रचंड जो झटणारा कार्यकर्ता आहे ना तोच आमच्या दृष्टीनं सगळ्या पदाचा मान करेल त्याच्यामुळं काही कुठलं पद आहे नाही आता आम्ही लय विषय त्याचा घेत नाही त्याला थोडा सौभेगी मिळाला अशी देखील नागरिकांची आमचा विषय झाला दुसरा <coughs> विषय पेपरला पण काही त्या दिवशी बातमी वाचली आहे की जिल्ह्यामधलं जिल्ह्यावरती थोडं मी सांगू इच्छितो बरोबर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्र्यांनी अत्यंत चांगलं काम केलं आणि ते काम करत आहेत आता त्या दिवशी सांगितलं गेलं की अक्कलकोट बारशी आणि मोहोळचा जो विषय आहे खरं पाहायला गेलं तर कॅप्टन हा महत्वाचा असतो आणि खरोखर की मला सुद्धा वाटलं की हे विश्लेषण जे काही वर्तमानपत्रामध्ये मी पाहिलं तसं पाहायला गेलं तर त्यांनी टोपाचे प्रयत्न केले असं काही के। काही भाग आहेत की तिथं परिस्थिती कठीण आहे कठीण असताना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवार उभा करून म्हणजे विजयापर्यंत त्या ठिकाणी जाणं इतकी सोपी नव्हती आणि खरोखर पालकमंत्र्यांनी पूर्णपणे लक्षात उदाहरणार्थ मी बार्शी बार्शी बारशीमध्ये पालकमंत्र्यांनी सभा घेतली नियोजन केलं पालकमंत्र्यांनी के वेळ दिला आणि भगवान महोत्सव बसन पालकमंत्री सातत्यानं आणि जिल्ह्यामध्ये पूर्ण वेळ सगळ्या ठिकाणी जातात काम करतात त्याच्यामुळे खरा हा चांगला रिझल्ट बारशीचा असेल असलोचा आणि <laughs> जे काय आणखी म्हणून बाब आहेत नक्कीच तुम्हाला सांगतो जिल्हा मार्गदर्शनाखाली चांगली या ठिकाणी जिल्ह्यामध्ये होईल आणि पालकमंत्र्यांनी जे काम केलेलं आहे एवढं घुसून काम म्हणजे करणं या आनंदाची बाब आहे आमच्या दृष्टीकोनात भगवंत म्हणतो जर बघितलं तुझं स्टेडियम चांगलं झालं त्याचा ग्रास असेल किंवा तिथं आणखी चिकवण होत आहे पण त्याच्यावर काय नियोजन करण्यात येणार नाही नाही तर त्यावेळेस ज्या वेळेस आपले सामने वगैरे असतात ना त्यावेळेस पीच वगैरे आपण लोन होऊन घेतो ना तिथे कुठं चिखल वगैरे नसतो ना आता पावसाळा म्हणलं की थोडं ते हे आणि जास्त पाऊस पडला वगैरे थोडं हे आता लॉन वगैरे लावणं तर कठीण होईल त्याची निघा राहणार नाही मध्यंतरी भाऊ आपण इतर जर कुठल्याही गोष्टी बरोबर आपली बंदी आणली होती त्याच्यावर फक्त सांगण्यासाठी ते देत होतो मग इथून पुढे सभा असतील किंवा इतर कार्यक्रम कुठल्या आयोजनासाठी ते देण्यात येणार आहे ते बसून ठेवणं पण चुकीचं होतं मग तिघ येणं काही वापरात आलं तर थोडं व्यवस्थितपणा राहील असं बऱ्याच जणांचं मत आलं होतं त्याच्यामुळं ते बऱ्याच जणांना खुल् पण आता मागणी नाही म्हणलं की ती नाराजी होईल त्यापेक्षा आपलं खुल्लं ठेवलेलं बरं असं सगळ्यांचंच मत आहे आणि जे लोकांचं नागरिकांचं मत आहे व जे नागरिकाला आवडते जनतेला आवडते तेच आम्हाला करावं लागणार आहे आम्ही थोडंच आमच्या म्हणण्याप्रमाणे कधी वापरू शकत नाही ना नगरपालिका असेल किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती असेल तर आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रचंड बहुमताला त्या ठिकाणी <coughs> सत्ता आणली आहे <coughs> पंचायत समिती जिल्हा परिषदाजवळ येत आहे तर त्याची रणनीती ची तयारी आपली झालेली आहे सुरू केलं ते निकाल कसा असेल नाही चांगला असेल तर थोडं आम्हाला नगरपालिकेमध्ये म्हणजे तुम्ही म्हणता की एवढं तुमचं समाधान कशात नाही अशा प्रभाग नाही परंतु आमची जे काही सहकारी काही जे अपेक्षित होतं आम्हाला आम्ही बत्तीसचं टार्गेट होतं आमचं थोडं काही टेक्निकल काय असेल ते थोडं काय झालं त्याच्याबद्दल आम्हाला थोडं व्यथना होता येत नाही असं नाही पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल टॉपचा निकाल असेल आपण भगवंताचे भक्त आहात हे सगळ्यांना माहिती आहे तर निवडणुकीच्या दरम्यान एक शासकीय महापूजेसंदर्भातलं शिष्टमंडळ भगवंत मंदिराची पाणी करून गेलत तर विठ्ठलाच्या महापूजेनंतर भगवंताची महापूजा होणार आहे तर त्या संदर्भात आपलं काय आता आप झालेलं काय शासनाच्या निश्चितपणानं साहेबांना हा विषय मी पंढरपूरला आणि विनंती केली साहेब काही करा की आमची भगवंताची जशी पंढरपूरची शासकीय आषाढीला कार्यक्रम होती तशीच शासकीय पूजा भगवंताची श्री भगवंताची व्हावी अशी त्या ठिकाणी पण मागणी आणि साहेब त्याला सकारात्मक आहे काही काळजी करू नका तोही निर्णय शिष्टमंडळ येऊन भेटून गेले तर त्या संदर्भात काय परत त्यांचा पत्रव्यवहार किंवा त्यांचं आपलं काय बोलणं झालंय का नाही सा ही साहेबांकडूनच आपल्याला त्याचे आदेश घ्यावा लागणार आहे म्हणतील आपल्याला शासकीय पूजेचा मान शंभर टक्के आपण मिळवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो